हा डोसा पाहिल्यानंतर तुम्हाला देखील वाटणार नाही का हा उरलेल्या भातापासून बनवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा डोसा तयार झालाय. भात हा प्रत्येकाच्याच घरात थोडाफार उरतच असतो, तर या भाताचं काय करायचं त्यासाठी आज मी इथे तुम्हाला या पद्धतीने डोसे बनवून दाखवलेत. नमस्कार, मी Sonali, veg non veg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला उरलेल्या भातापासून डोसा बनवून दाखवणार आहे. झटपट अशी डोशासोबत खाण्यासाठी एक चटणी देखील बनवून दाखवणार आहे. वेळ न घालवता चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. चटणी बनवण्याकरता दोन चमचे फुटाण्याची डाळ, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, पाच हिरव्या मिरच्या, अर्धा कप ओलं खोबरं कट करून घेतलंय, मूठभर कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये चटणीसाठी घेतलेले हे सर्व साहित्य घालायचं. ही चटणी चवीला खूप छान लागते, त्यामुळे नक्कीच बनवून पहा. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी न घालता एकदा अशीच वाटून घ्यायची. नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि छान अशी चटणी वाटून घ्यायची. या चटणीवरती आपल्याला एक तडका घालायचा. त्याकरता गॅसवरती एक छोट्या आकाराचा पॅन ठेवलाय. एक चमचा यामध्ये तेल घातलंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगली फुलल्यावर यामध्ये कढीपत्ता घालायचा. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातल्यात. आता खमंग अशी फोडणी तयार करायची. गरमागरम फोडणी चटणीवरती घालायची. डोशासोबत खाण्यासाठी आपली चटणी तयार आहे. तर आता आपण डोसे बनवूयात. त्याकरता बघा, हा शिल्लक भात साधारण एक वाटी घेतलाय, अर्धी वाटी रवा घेतलाय, दोन चमचे बेसन पीठ घेतलंय. बेसन पिठाने या बॅटरला छान बाइंडिंग येतं. आता एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हा सर्व भात घालून घेऊयात. त्याचसोबत रवा देखील घालायचा. रवा बारीक किंवा मोठा कुठलाही चालेल. लगेच यामध्ये बेसन पीठ घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि आता मिक्सरवरती छान असं बारीक पेस्ट होईपर्यंत हे वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम आपलं इडलीचं पीठ जसं बनवतो त्याचप्रमाणे हे पीठ बनलेलं आहे. या बॅटरची तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता. आता हे डोश्यासाठी पीठ खूप घट्ट आहे, त्यामुळे अर्धा ग्लास यामध्ये पाणी घातलं. आता हे पाणी छान यामध्ये मिक्स करून घेऊयात. डोश्याला थोडंसं पातळ बॅटर लागतं, तर इडलीला थोडंसं घट्ट बॅटर लागतं. आता एका डायरेक्शनमध्ये असं पीठ एकसारखं तीन ते चार मिनिट हलवून घ्यायचं. बघा, याला वरती असं बबल्स येईपर्यंत हलवून घ्यायचं, म्हणजे आपले डोसे एकदम मऊसूत असे होतात. आता लगेचच याचे आपण डोसे बनवूयात. त्याकरता गॅसवरती डोसा पॅन ठेवला आहे. आपल्याला लहान मोठा ज्या आकाराचा डोसा बनवायचा आहे तेवढं बॅटर यावरती घालून इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने डोसा बनवून घ्यायचा.
अगदी व्यवस्थित डोसा पसरवता येतो. तर लगेच तुम्ही पाहू शकता डोस्याला जाळी देखील खूप छान सुटली आहे. एक ते दीड मिनिट झाल्यावर डोसा वरतून थोडासा सुकला की थोडंसं तेल यावरून घालायचं. तसा तर डोसा एकाच साईडने भाजून घेतात, परंतु हा डोसा मी दोन्ही पण साईडने भाजून घेणार आहे. आणि आता थोड्याशा कडा मोकळ्या झाल्या की हा डोसा पलटून घ्यायचा. तर आपण या डोस्याला सुरुवातीला अजिबात तव्यावरती तेल लावलं नव्हतं आणि पहिला डोसा असून देखील तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आपला डोसा तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने अजून एक डोसा तुम्हाला मी बनवून दाखवते. तर तव्यावरती सुरुवातीला एकही थेंब आपण तेल घातलेलं नाही, तरी देखील हा डोसा एकदम व्यवस्थित असा पसरवता येतो. हा देखील डोसा मी दोन्ही साईडने एकदम मस्त असा भाजून घेतला आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने एकदम छान असा डोसा भाजून घेतला आहे. मस्त असा आपले डोसे तयार होतात. याला जाळीसुद्धा तुम्ही पाहू शकता खूप छान पडली आहे. तुम्हाला जर मऊसूद डोसे खायला आवडत नसेल, जर कुरकुरीत असे डोसे हवे असतील तर हाच डोसा मंद गॅसवरती थोडे चार ते पाच मिनिट एकदम कुरकुरीत होईपर्यंत असा भाजून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने इथे तुम्हाला मी दाखवत आहे. हा एकदम असा कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. फक्त हा डोसा गरम गरम खायचा, जर थंड झाला तर डोसा एकदम मऊसूत होतो. याच पद्धतीने उरलेल्या सर्व बॅटरचे डोसे बनवून घेते. एक तासाने हे डोसे तुम्हाला मी दाखवते पूर्णतः थंड झालेत. एकदम असे मऊसूत डोसे तयार होतात, अजिबात कुठेही तुटत नाहीत. हे डोसे बनवण्याकरता तुम्ही कुठल्याही भाताचा वापर करू शकता. आता इथे मी जे डोसे बनवलेत हा माझा इंद्रायणी तांदूळ होता. तुमचा भात जर एकदम मोकळा सुटसुटीत असेल तर रवा आणि बेसन पिठाचे प्रमाण हे कमी जास्त लागू शकते. आपण डाळ तांदूळ भिजून केलेले जे डोसे आहेत त्याच चवीचे हे डोसे होतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.